नमस्कार श्रोतेहो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला पण विसरू नका. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. 14 एप्रिल या सोनेरी दिवसाचे समाजाच्या आणि देशाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्व आहे. देशातील कोट्यावधी दीनदुबळ्यांसाठी तसेच देशासाठी हा दिवस फार आनंददायी आहे. या दिवशी दिवसभर मोठ्या उत्साहाने खेड्यापाड्यापासून ते दिल्लीपर्यंत डॉक्टर बाबासाहेबांची जयंती साजरी केली जाते. डॉक्टर आंबेडकरांनी उच्च शिक्षणासाठी म्हणजेच MA पदवीसाठी 25 जुलै 1913 रोजी अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठात प्रवेश केला. प्राध्यापक सेलिगमन यांच्या मार्गदर्शनाखाली जून 1915मध्ये MAची पदवी संपादन केली. ऑक्टोबर 1916मध्ये इंग्लंडमध्ये London School of Economics and Political Science येथे MSc इकॉनॉमिक्समध्ये प्रवेश केला. प्राध्यापक कॅनन आणि सिडनी वेब यांच्या मार्गदर्शनाखाली 1920मध्ये पदवी संपादन केली. पुढे 1922-23मध्ये युनिव्हर्सिटी इन बॉन जर्मनीमध्ये DSc पदवीचा अभ्यास पूर्ण केला व पदवी संपादन केली. म्हणजे MA, PhD, LLD, doctor D.Litt, bar at law इत्यादी पदव्यांनी उच्च विद्याविभूषित बाबासाहेब आंबेडकर झाले. बाबासाहेबांनी जगातील सामाजिक शास्त्रांचा अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, समाजशास्त्र, मानववंशशास्त्र, धर्मशास्त्र, नीतिशास्त्र, शिक्षणशास्त्र, इतिहासशास्त्र आणि कायदाशास्त्र सखोल अभ्यास केला. त्याचबरोबर जगातील साम्राज्यशाही, भांडवलशाही, जगातील युद्ध, स्वाऱ्या, लढाया आणि विविध क्रांत्यांचा अभ्यास केला. तसेच वंशवादाचा आणि जागतिक स्तरावर असलेल्या गुलामांच्या जीवनाचा अभ्यास केला. डॉक्टर बाबासाहेबांच्या वाचनात, चिंतनात व लेखनात प्रचंड ताकद, शक्ती होती. ज्ञान संपन्नतेच्या शक्तीमुळेच व्यक्ती समाज, राज्य आणि राष्ट्र महान बनवत असते याची त्यांना पुरेपूर जाणीव झाली होती. त्यामुळे 18-18 तास अभ्यास करून शेकडो वर्षांचा शिल्लक राहिलेला ज्ञानाचा बॅकलॉग बाबासाहेब भरून काढत होते. डॉक्टर बाबासाहेबांनी तळागाळातील सर्वसामान्य माणूस सर्व शक्तीनिशी जागा केला. त्याला आत्मसन्मान, स्वाभिमान, अस्मिता व सामर्थ्याची जाणीव करून दिली. मानसिक गुलामगिरीतून मुक्त केले. हक्काने जगण्याचे शिकवले. त्यासाठी संघर्षाचे सत्याग्रह करून समता व न्याय समाजात निर्माण केली.
डॉ बाबासाहेब आंबेडकर म्हणजे भारताच्या नव्या उभारणीचे एक महान वैभव बनले होते. लोकशाही आणि राज्यघटना. जगातील आदर्श समाज निर्माण करण्यासाठी त्यांनी लोकशाही शासनाचा स्वीकार केला. त्यासाठी एक व्यक्ती, एक मत, एक मूल्य आणि त्यांची एकच किंमत हा सिद्धांत दिला. ही राजकीय लोकशाही असली तरीही त्यांचे रूपांतर सामाजिक आणि आर्थिक लोकशाहीमध्ये व्हावे असे त्यांना वाटत होते. तरच जगापुढे हा देश टिकेल, अन्यथा अडचणीत येईल. यासाठी त्यांनी जगाला शोभेल आणि भारताला आधुनिक काळात सर्व प्रकारच्या सुधारणा व सर्वांगीण विकास करता येईल अशी राष्ट्राला राज्यघटना दिली. 21व्या शतकात देशाला विकासाच्या दिशेने जावयाचे असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराशिवाय पर्याय नाही असे मला वाटते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.